हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मला करायची होती किचनची साफसफाई. त्यासाठी मी दोन्ही मांडण्यांवरचे भांडे काढून घेतले घासण्यासाठी. इथे मांडणीजवळच मोठी खिडकी असल्यामुळे भांड्यांवर पण सारखी धूळ पडते, त्यामुळे भांडे पण सारखे साफ करावे लागते मला. इथे मी भांडे किचन वट्ट्यावर नाही घासली, इथं जागा आहे आम्हाला भांडे घासायला, तिथेच भांडे घासते मी, कारण किचन वट्ट्यावर भांडे घासायला एवढे खूप सारे भांडे होते, त्यामुळे मी खालीच बसून घासते. रोजचे जेवणाचे भांडे मी किचन वट्ट्यावरच घासते, खाली नाही घासत, कारण थोडे असतात, जास्त पण नाही राहत. मग आता हे मांडणीवरचे काढल्यामुळे जास्त भांडे, त्यामुळे मी खालीच घासते. थोडे थोडे भांडे घासून मी पाटीमध्ये इथे खिडकीमध्ये ठेवत होते. खिडकीमध्ये जरा ऊन होतं, मग ते सुकल्यानंतर बाहेर पसरून ठेवत होते फॅनखाली जरा. इथे जागा कमी असल्यामुळे मी एकाच मांडणीवरचे भांडे पूर्ण काढून घेतले होते. पहिले मी एकाच मांडणीवरचे भांडे घासून घेतले, मग मांडणीवरच्या मॅट पण चांगल्या स्वच्छ धुवून घेतल्या. ह्या मांडणीवरच्या मॅट मी खिडकीवर ऊन आलं होतं तिथेच वाळायला टाकल्या होत्या.
पहिले मी या मांडणीवरचे सगळे भांडे घासून घेतले होते, ते सुकायला ठेवले. नंतर मग ही मांडणी पण काढली चांगली स्वच्छ धुण्यासाठी. ही मांडणी घासून झाल्यावर मी गॅलरीमध्ये ठेवून दिली सुकण्यासाठी, म्हणजे दुसऱ्या मांडणीवरचे भांडे घासायला मला जागा थोडी रिकामी होईल त्यासाठी. ही मांडणी स्वच्छ धुतल्यावर मी गॅलरीमध्ये सुकायला ठेवली. मग दुसरी मांडणीवरचे भांडे काढले घासायला. ही मी जी पहिली मांडणी धुतली त्यावर एवढी धूळ नाही बसत आणि काही खराब पण नाही होत भांडे. आणि आता मी जे भांडे काढते त्या मांडणीवर थोडी जास्त धूळ होते, कारण या साईडला गॅस असल्यामुळे फोडणीची वाफ ती सगळी या मांडणीवर येऊन बसते. भांडे थोडेसे उन्हामध्ये सुकल्यानंतर मी परत बाहेर आणून इथं पसरून देते फॅनखाली. इथं वरच्या मॅटसाठी माझा हात पुरत नव्हता म्हणून मी काठीने काढत होते ती मॅट. या मांडण्यांवर पेपर टाकण्यापेक्षा अशा मॅट टाकलेल्या बऱ्या असतं, कारण त्या धुवायला पण बरं पडतं मॅट. आणि जरी ओले भांडे ठेवले नाही या मांडणीवर मॅट असल्यावर तरी काहीच होत नाही त्या मॅटला, अजिबात खराब नाही होत. तसं पेपर टाकल्यावर थोडेसे पाण्याचे डाग पडल्यावर लगेच पेपर खराब होता आणि पेपरमुळे झुरळ पण होता घरामध्ये.
माझे सगळे भांडे घासून झाल्यानंतर माझ्याकडे छोटे डबे, त्यामधलं पण मी सामान काढून ठेवलं वाटीमध्ये. म्हणजे आता किराणा भरला का मग लगेच त्या डब्यांमध्ये पण ठेवता येईल मला. मी पहिली जी मांडणी घासली ती घासायला पण सोपी जाते, पण ही आहे ना आता मी घासते ही एवढी घासायला बरोबर नाही जमत, एकदम छोट्या छोट्या तार आहे ना तिला, त्यामुळे. मान्य मी गॅलरीमध्ये ठेवले होते म्हणून मी लगेच जाळं पण काढून घेतलं. एवढं काही जाळं नव्हतं पण झटकून घेतलं. आणि मी इथं खिडकीवर पण चांगलं स्वच्छ धुवून घेतलं. मला प्यायच्या पाण्याचे भांडे ठेवायचे होते धुवून. आमचं प्यायच्या पाण्याचा जरा प्रॉब्लेम होतो आता, त्यामुळे भांडे भरून ठेवावे लागतात. उन्हाळ्यात बऱ्याच ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम होतोच होतो. दोन्ही मान्या सुकल्यानंतर मग मी लगेच दोन्ही मान्या पण लावून घेतल्या आणि त्याच्यावरचे भांडे पण लगेच लावून घेतले. सगळे सुकले होते भांडे. हे काम करता करता मला स्वयंपाकाला पण उशीर झाला, 1 वाजली होते. मग मी हे बाजूला ठेवून दिलं जरा ते भांड्यांचं काम आणि पहिला स्वयंपाक करून घेतला.
भांडे लावून झाल्यानंतर हे डबे पण मी चांगले पुसून घेतले, चांगले कोरडे करून घेतले, कारण त्याच्यामध्ये मला सामान भरून ठेवायचं होतं. एवढं गरम होत होतं आणि त्यामध्ये लाईट पण गेली होती, त्यामुळे जास्तच गरम होत होतं आणि भांडे पण लवकर सुकून जात होते गरम जास्त असल्यामुळे. आणि मी भांडे घासत होते तेव्हा नळांना पण एवढं गरम पाणी होतं, जसं गरमच केलेलं पाणी हे एवढं गरम होतं. हे डबे ना हे सगळे आम्हाला किराणामध्ये भेटलेत फ्री. हे असे हे आहे, हे 1 2 3 4 5 6 7 नाही आणि एवढे. हे स्टीलच्या डब्यांमध्ये मी जास्त कडधान्यच भरून ठेवते. इथे मी डब्यांवर असे लेबल लावून देते, म्हणजे कशामध्ये काय ठेवले ते लवकर सापडून जातं, जास्त डबे उचकायची गरज नाही राहत. जर लेबल नाही लावलं तर सगळे डबे सारखेच असतात सगळे, मग हा डबा उचक तो डबा उचक, त्याच्यातच टाईमपास जातो. मग लेबल लावलेलं कधी पण चांगलंच असतं आणि लगेच दिसून पण जातं, नाव असलं ना लिहिलेलं मग लगेच दिसून जातं कशामध्ये काय ठेवलं आहे.
इथे बघू शकता मांडणीचा फायनल लुक. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.